मंदिराबद्दल एकदा मी माझ्या आजोबांना विचारलं होतं की अ, दादा हे जुनं हे मंदिर किती जुनं आहे?
हां. बरोबर.
ते बोलले की अ, मी माझ्या वडिलांना विचारलं होतं. ते वडील म्हणले मी माझ्या पूर्वजांना विचारलं होतं.
हां, हां.
इतकं जुनं मंदिर आहे ते.
हो.
हा, पण ते कसं आलं की अ, मंदिर ते छोटे खाणी असल्यामुळे इतकं प्रसिद्ध त्या मानाने झालं नाही.
हां.
पण आत्ता जे तुम्ही उत्सव करताय की महाशिवरात्री किंवा त्रिपुरारी अत्यंत मोठ्या प्रमाणावर उत्सव साजरे करतात.
हो.
तर अ, त्याची प्रेरणा कुठून मिळाली अ, किंवा सुरुवात कुठून झाली?
प्रेरणा म्हणजे आपण मंदिरात नित्यनेमाने सेवा चालू केली. त्याच्यावेळेस आपण सोमवार करत होतो आणि प्रदोषला पूजा करत होतो. मग पाहता पाहता शिवलिंगाची झीज झाली होती, दगड खराब झाला होता. अशा बऱ्याच गोष्टी निदर्शनास यायच्या, पण त्याच्याबद्दल कोण उत्सुक नव्हतं. म्हणजे मंदिराची परिस्थिती म्हणायला गेलं तर अशी होती की रोज दिवाबत्ती पण होत नव्हती.
बरोबर.
मग त्याच्याबद्दल आत्मीयता वाढल्यानंतर आपल्याला असं वाटायला लागलं की ह्याच्याकडं पाहिलं पाहिजे, तिथं रोज दिवाबत्ती झाली पाहिजे, रोज पूजा केली पाहिजे.
हो. बरोबर.
मग लिंग शिवलिंगाची झीज होती, ते टिकलं पाहिजे, जुनं आहे, आपलं मूळ आहे, तर ते टिकलं पाहिजे.
बरोबर. हो.
मग आपण त्याचा वज्रलेप केला.
बरोबर.
दोन हजार सोळामध्ये आपण त्याचा पहिल्यांदा वज्रलेप केला.
बरं, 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 बरं.
दोन हजार सोळामध्ये वज्रलेप केल्यानंतरनं मग आपण त्याच्या दुसऱ्या वर्षीपासून शिवरात्र ह्याच्या आधी होतच होती. शेजारी ज्ञान मंदिर आहे, तर कीर्तन असायचं आणि मंदिरावर लाईटिंग वगैरे केली जायची.
हो. बरोबर. हो.
तर मग त्याच्याच उत्सवाला आपण मंदिर सजवले एक वर्ष त्यांच्याच सहकार्याने.
हो.
मग त्याच्यानंतर आपण वज्रलेप केला त्याच्या दुसऱ्या वर्षी.
हो.
तर वज्रलेप केला तर परत त्याचे प्राणप्रतिष्ठापनेचे विधी करावे लागतात. मग ते विधी करण्यात नसणं शिवरात्रीचे कार्यक्रम मोठे करायला सुरुवात झाली.
बरोबर.
मग शिवरात्रीला दरवर्षी आपण होम हवन करत होतो.
बरोबर.
तर त्या वर्षी आपल्याला प्राणप्रतिष्ठापना करायची होती परत, कारण त्यातला प्रा जीवत्व काढून घेतलं होतं. तर ते कारण वज्रलेप करताना देवावर शस्त्र लागतात, तर त्यातला आपण प्राण काढून घेतो आणि त्याची परत प्राणप्रतिष्ठापना करतो.
हो, हो, हो. बरं, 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 बरं. ओके.
तर ते करताना आपण पहिल्या वर्षी तसा उत्सव चालू केला. आणि त्याच्यानंतर मग आपण त्रिपुरारी पौर्णिमेचं महत्त्व आहे, त्यावेळेस त्रिपुरवात जाळली जाते, तर तो एक उत्सव आपण त्रिपुरारी पौर्णिमेचे दोन उत्सव आपण चालू केले.
बरं. हां, हां. नाही, अत्यंत सुंदर अ, प प पद्धतीची रोषणाई केली जाते. जर तुम्ही पुण्याजवळ राहत असाल तर आवर्जून या ठिकाणाला भेट द्या. महाराजांचं काम खरंच खूप सुंदर आणि खूप मोठं आहे. तर आता आपला प्रदोषचा उल्लेख झाला, तर प्रदोष म्हणजे नेमकं काय आहे? आणि त्या दिवशी अ, भगवान
प्रदोष म्हणजे तुमच्या मागच्या जन्मातली जी काही कर्म आहे त्या दोषांचं निरसन करण्याचं काम हे प्रदोष करतं.
बरं.
प्रदोष ॲक्च्युली तिथी आहे, त्रयोदशीच्या दिवशी प्रदोष असतो.
बरोबर. ओके. हां, हां, हां.
तर प्रदोषच्या काळात शिवाची पूजा केल्यानंतर तुमच्यातले जे काही दोष आहेत मागच्या जन्मातले म्हणा किंवा तुमच्या पूर्वजांचे, ते दोष परिहार करण्याचं काम प्रदोष करतं.
बरोबर. बरोबर.
आणि प्रदोष केल्यानंतर म्हणजे तुमच्याकडं एक एनर्जी लेवल जी म्हणतो आपण ती तुमची हाय राहते.
हो, हो, हो.
ॲक्च्युली शिवाचं महत्त्व पूजेत का जास्त इतर देवांपेक्षा? शिव हा मोक्षदायक आहे. शिवाचं काम फक्त जन्माला घालणं आणि मृत्यू देणं.
बरं, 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 बरं.
मायेपासनं तो तुम्हाला लांब ठेवतो.
हं, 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 हं.
म्हणजे जर तुम्ही देवत्वाकडं पाहिलं, तुम्ही देवत्वाकडं आकर्षण का होतं? त्यातल्या काहीतरी विशेष गोष्टी आहे, त्याच्या गोष्टी ऐकलेल्या असतात, त्याच्याप्रमाणे तुम्ही त्या त्या देवतेकडे आकर्षित होतात.
बरोबर. हो.
मग तुम्हाला जर पैसेच हवेत तर तुम्ही विष्णूचीच पूजा केली पाहिजे, विद्या पाहिजे तर गणपतीचीच पूजा केली पाहिजे.
बरं. हां, हां, हां. बरोबर.
अशा प्रत्येक देवतेची एक वैशिष्ट्य आहे. तर शिव तुम्हाला सगळ्यांपासून वेगळा ठेवतो, तो मोक्षदायक आहे.
हो. बरोबर. बरोबर.
तो मायाविरहित आहे.
हो.
त्यामुळं ते शिवाला तुमची सगळी जे काही हे आहेत ते सगळं करण्याचं काम प्रदोष व्रतात होतं.
बरोबर. मला ते पण विचारायचं होतं, की बाकीच्या देवांना देवांना चंदनाचा लेप चढवला जातो, प्रचंड आरास केली जाते.
हं.
मग ते पण भगवान शिवाला आपण म्हणतो भस्म लावला जातो किंवा स्मशानात ब भगवान शिवांचं वास्तव्य आहे किंवा अंगावर अ, विषारी नाग आहे किंवा आपण म्हणतो प्राण्यांचं कातडं अंगावर आहे.
हां. हो. हो.
हे अ, वेगळेपण का?
मग शिव आणि माया माया सगळी त्याच्यापासून लांबच आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे आणि भस्म म्हणजे जे ज्याच्यापासून परत काहीच होऊ शकत नाही, ते शून्यच आहे ती गोष्ट. त्याच्यापासून परत काहीच निर्माण होऊ शकत नाही, ती तो धारण करतोय.
बरोबर. हां, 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 हां.
आणि प्राण्यांमध्ये नाग धारण केला ज्यावेळेस त्याला विषाचा धाव व्हायला लागला, त्यावेळेस ज्यावेळेस समुद्रमंथनावेळी शंकर विष पिला होते, तर त्याचा दाह शांत करण्यासाठी त्यांनी सापाला गळ्यावर हे केलं.
हो, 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 हो. ओके. बरोबर.
त्याची ती एक कथा आहे. आणि ज्यावेळेस गरुडाचा आणि सर्पांचं युद्ध झालं होतं त्यावेळेस सर्पाला अभय दिलं म्हणून त्याला धारण केला.
बरोबर. बरं, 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 बरं. बरोबर.